हॅलो, तर काही लोकांना आहे ना मी खूप डिमोटिवेट होताना बघितलं आहे. म्हणजे आत्ताच बऱ्यापैकी आपण ऐकतो की कुणी आत्महत्या केली, सेल्फ हार्म करतात किंवा खूप डिप्रेशनमध्ये जातात. म्हणजे मला पर्सनली कधी हे कळलं नाही की असं का होतं. ठीक आहे, प्रत्येकाची एक मानसिकता किंवा वेगवेगळं असतं, प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे. पण खरं तर जगायला फक्त एक कारण खूप पुरेसं असतं. प्रत्येकाकडे असतं ते. कधी आपण बघत नाही, कधी आपल्याला दिसत नाही, कधी आपल्याला कळत नाही. परिस्थिती कितीही वाईट असली तरीही त्या परिस्थितीत निघण्याचं एक कारण प्रत्येकाकडे असतं. माझ्याकडे आहे माझा कर्णबधीर मुलगा. मी हे मानलं की त्या मुलाला माझ्याशिवाय कोणीच नाही, मला त्याच्याशिवाय कोणीच नाही. आणि मी त्याला ते कारण बनवून घेतलं. मी त्याला माझ्या जगायचं एकमेव कारण बनवून घेतलं आणि मग त्याच्यानंतर मला दुःख काय, डिप्रेशन काय, कसलंच काहीच कधीच जाणवलं नाही. कारण मला त्याच्यासाठी उभं राहायचं होतं, करायचं होतं. ह्या गोष्टींमध्ये मी इतके पुढे निघून गेले, ह्या गोष्टींमध्ये मी इतकी वाहून गेले की मला नंतर डिप्रेशन, दुःख हे माझ्या आसपास भटकलंसुद्धा नाही.